नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी एक मोठी बातमी. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात मोठी वाढ. आता निवृत्ती वय किती, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी. त्याकरता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकार कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात वाढ करण्याच्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करत असल्याचे समजते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या प्रतिनिधी मंडळाशी या विषयावर सविस्तर चर्चा केली आहे. या निर्णयामुळे राज्याच्या रोजगार धोरणात ऐतिहासिक बदल होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. सध्या स्थिती आणि प्रस्तावित बदल काय आहे पहा मित्रांनो. सध्या महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वर्ष आहे. या वयोमर्यादेत 2 वर्षाची वाढ करून ते 60 वर्ष करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. केंद्र सरकार आणि देशातील 25 इतर राज्यांमध्ये आधीच निवृत्तीचे वय 60 वर्ष ठरवलेले आहे. महाराष्ट्र या धोरणाच्या अनुषंगाने आपले निवृत्ती धोरण बदलण्याच्या दिशेने पाऊल टाकत आहे, जेणेकरून केंद्र सरकारच्या बरोबरीने राज्य येऊ शकेल. मुख्यमंत्र्यांची भूमिका आणि महासंघाची मागणी. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावाला सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच यावर निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. राजपत्रित अधिकारी महासंघाने सरकारकडे निवृत्तीच्या वयात वाढीची मागणी करताना याचा सर्व कर्मचाऱ्यांना फायदा होईल असा युक्तिवाद मांडला. महासंघाने मुख्यमंत्र्यांना चालू महिन्यातच या विषयावर अंतिम निर्णय घेण्याची विनंती केली आहे. यामुळे लवकरच या दिशेने ठोस पावले उचलले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जुनी पेन्शन योजनेचीही चर्चा. मित्रांनो, निवृत्तीच्या वयाबरोबरच बैठकीत आणखी एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली, ती म्हणजे जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी. अनेक वर्षापासून सरकारी कर्मचारी या मागणीसाठी आंदोलन करत आहेत. नवीन पेन्शन योजनेच्या तुलनेत जुनी पेन्शन योजना अधिक फायदेशीर मानली जाते, कारण त्यात निवृत्तीनंतर आयुष्यभर ठराविक रक्कम मिळत राहते. महासंघाने या मागणीवर लवकर निर्णय घ्यावा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.